ताटामध्ये छान अशी कुडूम कुडूम वडी पडली आहे. तर ही वडी आपण घरच्या घरी मस्त असा अचूक प्रमाणामध्ये पाक धरून तयार करणार आहोत. तर हीच वडी आपण कशा पद्धतीने केलते ह्याचाच व्हिडिओ आता बघणार आहोत. तर सुरुवात करूया. इथं गूळ घेतला आहे खेसून आणि तीळ. तर चिक्का आपली चिक्की ही परफेक्ट होण्यासाठी प्रमाण मात्र अचूक घ्यायचं. तर ही आहे वाटी, दोन्हीही वाटी समान घेतल्या आहेत तीळ आणि गूळ. तुपाचा वापर करावा लागतो थोडासा, जास्त नाही. इथं तूप घेतलं आहे. तर महत्त्वाची पहिला प्रोसेस करून घेऊया. तर पळपूट लाटणं तुमच्याकडे लाकडी असेल घरामध्ये तर त्याला तुम्ही पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं, म्हणजे ह्यावर वडी थापण्यासाठी. तर माझ्याकडे पळपूट लाटणं लाकडी नाही, चॉप पॅड लाकडं आहे, लाकडी आहे, त्यामुळे ह्याचा मी उपयोग केला आहे. त्याला लावून घेतलं तूप आणि लाटण्याला सुद्धा ही प्रोसेस मात्र वडी तयार करण्याच्या अगोदर करायची, म्हणजे तुम्हाला पुढे गेल्यानंतर कळेलच का ते. तर ह्या दोन्ही साहित्यांना आपण तूप लावून घेतलं आहे. सुरुवात करूया. शेगडीची फ्लेम ही मध्यम मन मंद आचेवर हे तीळ भाजून घ्यावं लागतं आणि पाक मात्र मध्यम आचेवर. तर पहिल्यांदा आपण तीळ भाजून घेऊया. तर माझ्याकडे आहे थोडंसं काळपट तीळ, तुमच्याकडे पांढरं तुम किंवा घ घर घरगुती तीळ असेल तरीसुद्धा चालतं. हे तीळ आता हे पाच ते सहा मिनटं मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे कुरकुरीत अशा वड्या तयार होण्यासाठी मंद आचेवर भाजलं की वडी खाताना त्यातलं तीळ छान लागतं. तर हे भाजून भाजल्यानंतर ह्याचा कलर थोडासा बदलला जातो. तर बघा तिळाचा थोडासा कलर बदलला आहे आणि शेगडी बंद करून हे तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया. संक्रांत जवळ आली आहे आणि त्यासाठीच मी तयार करत आहे तिळाच्या वड्या. अगदी अचूक प्रमाणामध्ये तुम्हाला इथं वडी करून दाखवत आहे. तर एका ताटामध्ये काढून घेतले हे तीळ. आता चालू करूया पाका पाक करण्यासाठी. तर गुळाचा पाक तयार करणार आहोत आपण. इथं थोडंसं तूप घालायचं, एक चमचा तूप वितळलं का ह्यामध्ये घालायचा. गूळ मात्र खिसून घ्यायचा, म्हणजे पाक परफेक्ट होतो, म्हणजे ह्यामध्ये गाठी राहत नाहीत. जेवढं तीळ घेतलं आहे ज्या वाटीनं तेवढ्याच वाटीनं इथं गुळाचा वापर केला आहे. तर हळूहळू हा पाक वितळत आहे. मध्यम आचेवर हा पाक तयार करून घ्यायचा किंवा फ्लेम मोठीसुद्धा करायची नाही किंवा मंदसुद्धा करायची नाही. मध्यम आचेवर हा पाक चांगला तयार करून घ्यायचा. गूळ वितळत आहे. तर ह्याच पद्धतीनं गूळ वितळून किंवा हा पाका पाक तयार करून तुम्ही शेंगदाणे चिक्कीसुद्धा तयार करू शकता, अगदी कुरुम कुरुम. तर पाकाला थोडा थोडा फेस यायला चालू झाला आहे. तर कडक होण्यासाठी तर पाकाला चांग पाक तयार झाला पाहिजे चांगला. तर थोडा थोडा फेस चालू झाला आहे. तर थोडं चेक करून बघूया आपण हा पाक. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि हा पाक त्यामध्ये सोडायचा.
तर एक पाच ते सहा मिनिटांमध्ये हा पाक तयार होतो. तर वाटीमध्ये पाणी घेतलं आहे मी आणि त्यामध्ये पाक सोडला आहे. अजून पाक तयार झाला नाही, म्हणजे अजून हा पाक लांबला जातो. तर पाक एक दोन ते तीन मिनिटं अजूनसुद्धा तयार व्हायला वेळ आहे. ते दोन ते तीन मिनिटं आपण हा अजून पाक शिजून घेऊया. हा लब्बरासारखा झाला आहे, तर अजून आपला पाक कच्चा आहे. एक दोन मिनिटं हा पाक शिजून घेतल्यानंतर मग आणि नंतर चेक करूया. तर दोन मिनिटांनंतर आपण बघतोय तर लगेचच ह्या पाण्यामध्ये घातल्यानंतर ह्याची गोळी तयार झाली आहे आणि घट्ट असा हा गोळा तयार झाला ह्या पाकाचा, म्हणजे आपला पाक तयार झाला आहे कुरमुकुरुम चिक्कीसाठी. तर पाक तयार झाल्या झाल्या शेगडी बंद करायची आणि बंद शेगडी विसरायचं नाही शेगडी बंद करायला. आणि नंतर ह्यामध्ये घालायचं तीळ. तर ही प्रोसेस मात्र फास्ट करावी लागते, कारण की पाक घट्ट होतो आणि गोळा तयार झाल्यानंतर चिक्की तयार व्हायला जरा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे पटपट ही प्रोसेस तयार करायची. म्हणूनच पळपूट आणि लाटण्याला तूप लावून अगोदर घ्यायचं, म्हणजे आपली गडबड होत नाही. तर हे करून घेतलं आहे, आपण मिक्स करून घेऊया तीळ तीळ आणि गूळ. तर संक्रांतीला तीळ गुळाच्या वड्या आपण वाटतोच, त्याच वड्या आपण मस्त अशा तयार करत आहोत घरच्या घरी, एकदम कुरुम कुरुम. तर हे मिश्रण मिक्स केल्यानंतर एका चॉपरवर टाकून घेतलं आहे आणि लगेचच लाटण्याच्या साहाय्यानं हे पसरून द्यायचं. तर पहिल्यांदा उलटण्याच्या साहाय्यानं सेट करून घेऊया आणि नंतर आपण लाटण्याच्या साहाय्यानं लाटून घ्यायचं. पटपट हे पसरून दिलं, अगदी जाड मध्यम किंवा जाड अशा पद्धतीने नाही, थोडंसं पातळ अशा लाटून घ्यायचं, म्हणजे वड्या चांगल्या होतात. तर पिझ्झा कटरच्या साहाय्यानं हे कट करून घेत आहे मी. हे लगेच हे पसरल्यानंतर कट करून घ्यायचं, नाहीतर थोडंसं थंड झालं तरीसुद्धा ह्या वड्या पडत नाहीत किंवा व्यवस्थित पडत नाहीत. गरम आहे तेव्हाच वड्या पाडल्या की ह्याच्या चौकोनी आकार होतो. आडव्या उभ्या असं कट मारून घ्यायच्या. मस्त अशा घरच्या घरी दुकानामध्ये मिळतात त्या पद्धतीने ह्या वड्या तयार होतात. नक्कीच तयार करून बघा ह्या संक्रांतीला ह्या तिळाच्या वड्या तुमच्या चुकणार नाहीत अजिबात, ह्याची गॅरंटी मात्र मी देणार तुम्हाला. तर आपण उभ्या आडव्या अशा कट करून घेतल्यात आणि अर्धा तासानंतर ह्या वड्या आपण थंड झाल्यानंतर काढून घ्यायच्या. तर थोडंसं खालून पळीच्या साहाय्यानं हे काढून घ्यायचं, म्हणजे सहजरित्या निघल्या जातात. तर बघा मस्त अशा चकचकीत दिसणाऱ्या ह्या वड्या तयार झाल्यात कुरुम कुरुम अशा. तर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. घरच्या घरी नक्कीच ट्राय करून बघा ही वडी, घरच्यांना खूप आवडेल.
तर अशाच पद्धतीने सगळ्या वड्या काढून घ्यायच्या. तर ही वडी आपल्याला पंधरा ते वीस मिनिट दिवस चांगली टिकली टिकते. तर हा पाक चांगला आहे, त्यामुळे जास्त दिवस टिकला जातो. हे वड्या एका बरणीमध्ये भरून संक्रांतीसाठी ठेवणार आहोत मी. तर माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला सांगा नक्की. एका बरणीमध्ये भरून ठेवली आहे. संक्रांतीसाठी खास तयारी चालू झाली आहे आपली. तर सर्वांना संक्रांतीच्या आणि भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.